आज मी जिताडा आणि तांब मासा एकदम फ्रेश आणलेला आहे मार्केटमधून. तर ते जिताड्याचं डोक्याचं कालवण तयार करणार आहे आणि तांब माशाची आणि जिताड्याची फ्राय तयार करणार आहे. ही फ्राय आहे ती खूप छान चविष्ट लागते आणि ह्या फ्रायला मी तांदळाचं पीठ वगैरे लावणार नाही, तरीसुद्धा ही तव्याला वगैरे चिकटत नाही हे मसाले. तर ती कशी फ्राय करायची तर ते सांगणार आहे. चला तर आता रेसिपीला सुरुवात करूया. पण रेसिपी आवडली तर लाईक कमेंट करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ स्किप न करताना शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी पद्मजा, अलिबागची चवमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी खाऱ्या पाण्यातील जिताडा आणि हा जिताडा अतिशय टेस्टी मच्छी असते ही, तर त्याची काळवण आणि फ्राय तयार करणार आहे आणि खूप चवीला अगदी अप्रतिम लागते ही काळवण पण आणि फ्राय पण. चला तर मग आता रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक मोठा जिताडा आणलेला आहे. हा जिताडा आहे तो एकदम फ्रेश आहे आणि 1 किलोपेक्षा सुद्धा जास्त आहे जिताडा आणि हा तांब मासा आहे. तर ह्या जिताड्याचे आणि तांब माशाची फ्राय आणि काळवण तयार करणार आहे. जिताड्याचं काळवण एकदमच टेस्टी होतं आणि फ्रायसुद्धा खूप चविष्ट लागते ही मच्छी. अशी एकदम मोठी आहे आणि फ्रेशसुद्धा आहे, एकदम एकदम जिवंत अशी आहे. आणि तांब मासासुद्धा एकदम असं जिवंत आहे. तर आता एकदम मोठी ही मच्छी आहे, एकदम फ्रेश आणि एकदम अशी चिकट चिकट आहे फ्रेश असल्यामुळे. अशी एकदम छान आहे मच्छी, मोठी आहे किती. आता ही मच्छी आहे ती मी पहिल्यांदा साफ करून घेते. तर साफ करताना ही खवलं वगैरे असतात ती काढून घ्यायची असतात, ते कल्ले वगैरे, आणि ह्याचे छोटे छोटे पीस करून घेते. आता सगळी ही मच्छी कापून घेते आणि स्वच्छ धुवून घेते. आता जिताड्याची मच्छी आहे ती कापून स्वच्छ धुवून घेतलेली आहे. इथे फ्रायसाठी तुकड्या काढून घेतलेल्या आहेत सेपरेट आणि इकडे काळवण करणार आहे. फक्त डोक्यांचंच काळ रस्सा करणार आहे, त्याच्यासाठी डोकी घेतलेली आहे. त्यांचा रस्सा खूप छान चविष्ट होतं. आणि आता ही पहिल्यांदा मी फ्राय करून घेणार आहे. आता फ्रायसाठी मी थोडंसं वाटण करणार आहे तुकड्यांना लावण्यासाठी. तर इथे आलं घेतलेलं आहे, लसण, थोडी कोथिंबीर आणि एक हिरवी मिरची. हे मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. बारीक करताना जास्त पाणी वापरायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घ्यायचं आहे आणि एकदम बारीक करून घेणार आहे. तर ह्या मच्छीला मी आलं लसणाची पेस्ट लावून घेणार आहे.
चिंचेचं पाणी, जितकी मच्छी असेल त्यानुसार चिंचेचं पाणी घ्यायचं आहे. चिंचेच्या पाण्याऐवजी लिंबाचा रस घेतला तरी चालेल. 1 चमच हळद, आणि इथे 1 चमच घरगुती मसाला, जास्तच घेणार आहे जरा, जवळजवळ 2 चमच छोटे घरगुती मसाला घेतलेला आहे. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. तर कालवून घ्यायचे आहे ते मसाले सगळे मच्छीला, छान मॅरिनेशन करायचं आहे. आणि नंतर मग अर्धा तास मी फ्रीजरमध्ये ही मच्छी ठेवून देणार आहे, कारण का ह्याला तांदळाचं पीठ वगैरे लावणार नाही, म्हणजे याची जी चव आहे मसाल्यांची आणि त्या जिताड्याची ती छान लागते, म्हणून तांदळाचं पीठ वगैरे लावणार नाही. आणि म्हणून फ्रीजरमध्ये ही ठेवून द्यायची आहे मच्छी. मग मसाले आहेत ते छान असे मच्छीला लागतात, व्यवस्थित छान मुरले जातात. तर मसाले आहेत ते व्यवस्थित असे लावून झालेले आहेत. आता मी फ्रीजरमध्ये ठेवते छान मॅरिनेशन व्हायला, अर्धा तास तरी ठेवून द्यायचं. अगदीच कमी वेळ असेल तर 10 ते 15 मिनटं तरी ठेवून द्यायची आहे ही मच्छी. आता काळवण घालून घेणार आहे. काळवणात टाकण्यासाठी मी वाटण करणार आहे. तर तिथे इथे मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, थोडंसं आलं आणि लसण घेतलेलं आहे, थोडी कोथिंबीर आणि एक टोमॅटो घेतलेला आहे. आता हे वाटून घेणार आहे. आता इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, जेवढं काळवण करायचं त्या प्रमाणानुसार तेल घेतलेलं आहे. आता तेल गरम झालेलं आहे, तर लसण बारीक केलेलं आहे खलबत्त्यामध्ये. आणि मच्छीला हळद लावलेली नाही, फक्त फोडणीमध्येच अर्धा चमच हळद घालून घेणार आहे. लसण छान कुरकुरीत होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. लसण मस्त असा कुरकुरीत झालेला आहे. कुरकुरीत होईपर्यंत मच्छी आहे ती घालायची नाही, मच्छी घालून घेते. हे वाटणसुद्धा लगेचच घालून घ्यायचं आहे आणि गॅसचा फ्लेम स्लो केलेला आहे. थोडंसं पाणी घालून घेणार आहे. आणि इथे आंबा आहे, आता आंब्यांचा सीझन चालू आहे, त्याच्यामुळे मी आंबा घालणार आहे आणि थोडीशी चिंचसुद्धा घालणार आहे कालवणामध्ये. थोडंसं चिंचेचं पाणी. आणि इथे घरगुती मसाला 2 चमच घालणार आहे, छोटा 2 चमच घरगुती मसाला. जरा कालवण आहे ते झणझणीत करणार आहे, मग छान लागतं. तर मी कालवण आहे ते अजून थोडंसं करून घेणार आहे, जास्त पण नाही पाणी घालणार आहे, थोडंसं पाणी घालायचं आहे. आणि एक हिरवी मिरची मी आत्ताच झाडावरून काढलेली आहे, ती हिरव्या मिरचीची जरा कालवणामध्ये चव जरा खाताना छान लागते, म्हणून हिरवी मिरची मी नेहमी मच्छीमध्ये घालते कालवणामध्ये. आणि आता चवीनुसार मीठ घालून घेणार आहे. आता झाकण ठेवून देणार आहे आणि गॅसचा फ्लेम फास्ट करायचा. आणि आता एका साईडला मी फ्राय तयार करणार आहे. आता मच्छी आहे ते मी फ्रीजमधून काढून घेणार आहे. आता ही मच्छी आहे ती फ्रीजमधून काढलेली आहे बाहेर आणि मसाले वगैरे व्यवस्थित छान असे मुरलेले आहेत मच्छीला. आणि तांदळाचं पीठ लावणार नाही, पण जर मच्छी फ्रीजमध्ये ठेवली फ्रीजरमध्ये तर हे मसाले आहेत ते आपण जेव्हा तव्यामध्ये फ्राय करतो तेव्हा चिकटत नाही. आता इथे फ्राय पॅनमध्ये तेल घेतलेलं आहे, तेल आता गरम झालेलं आहे आणि त्याच्यामध्ये ही मच्छी आहे फ्राय करून घेणार आहे. आणि गॅसचा फ्लेम स्लो करायचा आहे आणि स्लो फ्लेमवरच फ्राय करून घेणार आहे. आता कालवण आहे तो तयार झालेलाच आहे, मस्त झालेला आहे जिताड्याचं कालवण. आणि हे जिताड्याचं कालवण इतर मच्छीपेक्षा ह्याला चव जरा अधिक लागते, खूप चविष्ट असं हे कालवण लागतं एकदम. आणि एकदम पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही झालेला, मस्त असं झालेलं आहे. आता मी हे कालवण आहे ते गॅस बंद करून घेते आणि इकडे फ्राय टाकलेल्याच आहेत सगळ्या आणि गॅसची फ्लेम स्लो केलेली आहे, तर स्लो फ्लेमवर उलट करून घेणार आहे.
तर ही फ्रीजरमध्ये मच्छी ठेवलेली म्हणजे मसाले असतात ते तव्याला चिकटत नाही, ते मच्छीलाच राहतात. आणि मग ही मच्छी आहे ती चवीला अगदी छान लागते फ्रीजरमध्ये ठेवल्यानंतर. आता जिताड्याची फ्राय आहे ती तयार झालेली आहे. उलटसुलट करून घ्यायची, मग तयार होते. आणि ही मच्छी आहे ती अशी मऊसरच राहते. तर ही मच्छी आहे ती मी तव्यामधून काढून घेणार आहे आणि दुसरी फ्राय करून घेणार आहे. फ्राय तयार झालेले आहे, तर सगळ्या काढून घेते. ही दुसरी मच्छी आहे ती फ्राय करून घेते, जिताडा आणि तांब माशाची. आणि जिताडा आणि तांब मासा एकदम फ्रेश होता, त्याच्यामुळे ती फ्राय करताना मच्छीचा एकदम छान खमंग वास येतो. आणि ही मच्छी आहे ती खूप टेस्टी लागते. आणि जिताडा खाऱ्या पाण्यात पण असतो आणि गोड्या पाण्यात पण. हा जिताडा आहे तो खाऱ्या पाण्यातला आहे. सगळ्यात टेस्टी असणारी मच्छी जिताडा आणि तांब मासा ह्याची मस्त अशी फ्राय आणि चविष्ट एकदम झणझणीत असं कालवण तयार झालेलं आहे. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर नक्की चॅनलला Subscribe करा, त्याच्यामुळे मला अशाच नवनवीन रेसिपी करण्याची प्रेरणा मिळेल. आणि तुम्ही चॅनलला Subscribe केल्यामुळे तुम्हाला अशा छान छान वेगवेगळ्या रेसिपी बघायला मिळतील. धन्यवाद.